नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज मावशीच्या हातचं कोणता पारंपरिक पदार्थ बनवणार आहे का नाही, आता ते मावशीच तुम्हाला सांगाल बघा. मावशी आज काय आहे मग?
आज मेथीची भाजी.
मेथीची भाजी आहे, मस्त डाळ बीळ टाकून आहे काय?
हां, डाळ बीळ टाकून, डाळ शेंगदाणे कूट टाकून मेथीची भाजी, मस्त मेथीची भाजी, खमंग चवदार रुबाबदार.
हां हा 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 मस्त मंडळी का नाही, मोकळ्या वातावरणात आपल्या वावरामध्ये हे छानपैकी भाजी होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समृद्धी पण आहे, सगळं कुटुंबसुद्धा असणार आहे, त्यामुळे जेवणाचा बेत कसं एकदम झकास होणार, होय का नाही मावशी?
होय होय होय, एकदम मस्त होणार आहे.
हां
स्वयंपाक करणं हे आमचं पहिलं प्रेम.
हां, मावशींचं कसं आहे माहिती आहे काय, चांगलं चुंगलं खायला घालणं म्हणजे चांगलं चुंगलं स्वयंपाक करणं हे आमच्या मावशीचं पहिलं प्रेम आहे बघा. आणि आमचं मंडळी का नाही, खाणं आमचं धर्म आहे हो, त्यामुळं कसं एकदम योग जुळून आला आहे आणि आज मस्तपैकी मेथीची भाजी होणार आहे. चला रेसिपीला तर सुरुवात करूयात. मावशी आता बघा पटापटा उरकायला लागले, अशी चुटकी सरशी वेगवेगळे पदार्थ का नाही पारंपरिक पद्धतीने बनवून दाखवतात बघा.
बघा आता मेथीची भाजी सगळी नीट झालेली आहे.
हां
हे काही सगळी नीट करून ठेवलेली आहे मेथीची भाजी. बघा दिवाळीला आली होती, पण आमच्या लेकानं आम्हाला जाऊ नको म्हणून सांगितलं.
<laughs> मंडळी आता हे चांगलं चांगलं खायचं म्हटल्यावर मावशींना सोडून चालतंय बाय. आम्हाला लहान असताना का नाही असलं लय वेगवेगळं खायला पदार्थ घालायचे बघा, त्यामुळं पहिलं सगळं का नाही दिवस आठवतात हो, होय का नाही मावशी?
होय होय होय, आता करूया मेथीची भाजी करूया.
हां हो मावशी, मी उठू का इथनं?
हां बरं बरं चालतंय.
हां आता तू दूर गेल्यावर मी उठायलाच पाहिजे की, आहे की नाही?
हां हां, दूर जातोय डोळ्यात, आमच्या लेकाच्या डोळ्यात दूर जातोय बघा आता.
होय. हा
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
बघा आता भाजी नीट करून ठेवलेली आहे, लसूण चेचून घेतलेला आहे. आता मिरची चिरून घेऊया चवीपुरतं. जरा मिरची घातली की चव चांगली त्या भाजीला. आता तेल घालूया. तेल घातलेलं आहे आता कढईमध्ये. बघा आता लसूण घालूया, त्यानंतर मिरची टाकूया, परतून घेऊया. बघा भाजी धुतलेली आहे पाण्यानं, असं पिळून घ्यायचं आणि घालायचं त्याच्यामध्ये, परत परतायचं.
बघा किती खमंग लसणाचं भाजीला वास सुटलेला आहे. आता डाळ घालूया. परत परतून घेऊया. आता मीठ घालूया. जरा भाजी परतूया. बघा किती छान वास सुटलाय भाजीला. चुलीवरचं मेथीची भाजी. जरा शेंगदाणा कूट टाकूया. थोडीशी शेंगदाणा कूट टाकायची याच्यामध्ये. मिश्रण पण चांगलं झालं याचं. हे बघा शेंगदाणा कूट घातल्यामुळं एक जीव झालाय भाजीचा सगळा. खाली उतरून घेऊया आता.
रानात असले की असं मस्त वाटतंय.
तवा ठेवूया, भाकरी करूया.
आमच्या जावच्या पोराचं एक घरात आहे आमच्या.
बघा छान दोन्ही बाजून भाजून घेतलेला आहे. चुलीवरची भाकरी बघा सगळीकडे कशी भाजते. हे हो का छान भाजून घेतलेलं आहे. बघा आता स्वयंपाक झालेला तयार झालेला आहे. आता जेवायला वाढून घेऊया. खमंग चुलीवरची गरम गरम ताजी भाकर ताट तयार आहे. या जेवायला सगळ्यांनी.
तर मंडळी मस्तपैकी नाही मावशीनं जेवण तयार केलेलं आहे. मेथीची भाजी आहे, मस्तपैकी टेस्ट करून बघूया, कारण मावशीनं का नाही याच्यात मूग डाळ वापरलेला आहे, बरोबर आहे का मावशी? छान मेथीच्या भाजीला एक अंगचंच एक चवच वेगळं आहे का नाही, कच्चं खाल्लं तरी बी भारीच लागतंय.
होय होय, कडू झाली नाही काय नाही. बघा मेथीची भाजी,
होय होय, एकदम खास झालेला भाजी. देशी लसणामुळे जरा सुगंध भारीच आला.
देशी लसूण अगदी चांगला असतंय.
सम्म बस तुला.
भाजी चांगली झालेली आहे मेथीची.
होय, भाजी म्हणजे भाजीच बघा.
तुम्ही कमेंट करायला विसरू नका, आठवणीनं कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हो म्हणजे आमच्या मावशीला इंग्लिश येत नाही खरं.
इंग्लिश येत नाही मला, मी साधी भोळी आहे.
हो, पण स्वयंपाक कसा आहे बघा की, नाद गोळा आहे का नाही. चला भेटूयात लवकरच मावशीच्या अजून नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत आपलं चॅनल बघत राहा. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.